शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटो पिकातील तिसरी व शेवटची आळवणी कधी करावी, त्याचबरोबर ही आळवणी आपण कशासाठी करत आहे व या आळवणीमध्ये आपण कोणत्या उत्पादनांचा वापर करायचा आहे, तसेच ही आळवणी करत असताना कोणती काळजी घ्यायची आहे याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकातील तिसरी व शेवटची आळवणी ही आपल्याला रोप लागवडीनंतर 12 ते 13 दिवसांनी करायची आहे. ही आळवणी आपल्याला जी काय आहे ती नवीन फुटवे निघण्यासाठी, रोपांची वाढ होण्यासाठी, त्याचबरोबर रोपांना नवीन शेंडे निघण्यासाठी, त्याचबरोबर रोपांची पाने रुंद, पसरट, जाड, हिरवीगार व आतून तेलकट होण्यासाठी व रोपांच्या पांढऱ्या मुळ्यांची जमिनीमध्ये तंतुमय वाढ होण्यासाठी करायची आहे. या आळवणीमध्ये आपण एकूण 3 उत्पादनांचा वापर एकत्रितपणे करणार आहोत. या आळवणीमध्ये आपण पहिले उत्पादन घ्यायचं आहे ते म्हणजे 1448 हे विद्राव्य खत. शेतकरी मित्रांनो, 1448 या खतामध्ये 14% नायट्रोजन, 48% फॉस्फरस व बाकीचे ट्रेस एलिमेंट असतात. याचा वापर केल्यामुळे पांढऱ्या मुळ्यांची तंतुमय वाढ होते, नवीन फुटवे निघतात, नवीन शेंडे निघतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याचा वापर केल्यामुळे जी काही तुमची पाने आहेत ते पाने हिरवीगार होत असतात. शेतकरी मित्रांनो, याचा वापर आपल्याला या आळवणीमध्ये 6 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, यातील दुसरं उत्पादन आहे ते म्हणजे N21 हे विद्राव्य खत. याचा वापर आपल्याला 6 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे, ज्यामध्ये अमोनिकल स्वरूपातील नायट्रोजन व त्याबरोबर शेतकरी मित्रांनो सल्फर ही 2 अन्नद्रव्ये असतात. हे खत दिल्यानंतर हे खत पिकास लगेच लागू होतं, ज्यामुळे रोपांची वाढ चांगल्या प्रकारे होते, पाने हिरवीगार होतात, पाने आतून तेलकट होतात, ज्यामुळे प्रकाश संश्लेषण प्रक्रियेची गुणवत्ता वाढते व क्रिया वाढते, ज्यामुळे रोपांची वाढ व विकास चांगल्या प्रकारे होत असतो. शेतकरी मित्रांनो, यातील तिसरं आणि शेवटचं उत्पादन आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे बायोझाईम ड्रीप हे उत्पादन, ज्यामध्ये विविध प्रकारची एन्झाईम्स सीवीड असते, ज्यामुळे रोपांवर आलेला वातावरणाचा असेल तर अजैविक बुरशीजन्य रोग यांचा किडींचा आलेला जैविक ताण कमी होतो व रोपांच्या अंतर्गत सर्व प्रक्रिया सुरळीतपणे चालतात, रोपांची वाढ चांगल्या प्रकारे होते. यामध्ये विविध प्रकारचे एन्झाईम्स असल्यामुळे रोपांना नवीन फुटवे, नवीन शेंडे निघतात, त्याचबरोबर रोपांची पाने ही हिरवीगार होत असतात. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला रोप लागवडीनंतर 12व्या दिवशी तिसरी व शेवटची आळवणी करायची आहे, ज्यामध्ये तुम्हाला 1448 या उत्पादनाचा वापर 6 ग्रॅम करायचा आहे, N21 या उत्पादनाचा वापर 6 ग्रॅम करायचा आहे व त्याबरोबर बायोझाईम ड्रीप या उत्पादनाचा वापर आपल्याला 2 ml प्रति लिटर असा करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, ही आळवणी आपल्याला करत असताना आळवणी सकाळी लवकर किंवा सायंकाळी उशिरा घ्यायची आहे. आळवणी करताना आळवणीचे द्रावण रोपांवर पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तसेच आळवणी करत असताना आळवणीपूर्वी आपल्याला शेतास पाणी द्यायचं आहे, जेणेकरून मुळांच्या कार्यक्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे ओलावा तयार होतो व दिलेले द्रावण मुळांद्वारे चांगल्या प्रकारे शोषण केलं जातं. तसेच शेतकरी मित्रांनो, प्रत्येक रोपास 40 मिली द्रावण मिळेल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण टोमॅटो पिकातील तिसरी व शेवटची आळवणी केल्यास आपल्याला पुढील 5 ते 6 दिवसांमध्ये नवीन फुटवे निघालेले दिसतील, शेंडे निघालेले दिसतील, त्याचबरोबर पाने रुंद, पसरट, जाड, हिरवीगार दिसतील व रोपे चांगल्या प्रकारे तुमची टवटवीत व फ्रेश दिसतील. तर शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे FarmSpot YouTube channel subscribe करा व नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.